असं हे यासाठी केलं गेलेलं आहे कारण लोकांमध्ये ईव्हीएम बद्दलचा विश्वास आणि विश्वसनीयता कमी होते. मित्र हो, भारतातील एकूण निवडणूक प्रक्रियेवरच भारतातल्या नाही बहुसंख्य मतदारांचा विश्वास नाही. मतदान यंत्रामार्फत म्हणजे ईव्हीएम मशीनवर निवडणुकीमध्ये मोठी गडबड होते, त्याच्याचबरोबर मतांची चोरी देखील करण्यात येते. हा मुद्दा विरोधकांनी तर लावून धरलेला आहे. बघा, केंद्र सरकार आणि निवडणूक आयोग या सगळ्या संशयास्पद मत मतदान यंत्राला किती चिकटून बसलेला आहे. काय म्हणजे त्याचं खरं तर नेमकं कारण किंवा उत्तर कोणी द्यायला तयार नाही. लोकातून बॅलेट पेपरवर निवडणूक व्हावी अशी मागणी करीत आहेत, कारण ते तर मतदार आहेत आणि मतदारांच्याच इच्छेला त्याच्या या लोकशाहीमध्ये किंमत नसावी हेही तितकंच धक्कादायक आहे. हा बघा, आपण जर खरंच लोकशाही मानत असू तर लोकांच्या इच्छेप्रमाणे निवडणुकीची पद्धत सुद्धा असायला हवी. आणि काही काळबेरच नसेल तर मग सरकार मतदान यंत्राला बिलगून कशासाठी बसलेलं आहे? अर्थात या प्रश्नाचं उत्तर द्यायला मात्र कुणीही तयार नाही. निवडणूक आयोगानं विरोधी पक्षाचे हे दावे नेहमी फेटाळून लावलेले आहेत. ईव्हीएम हॅक करणं कठीणच नाही तर ते अशक्य सुद्धा आहे असं निवडणूक आयोगाचं म्हणणं. मात्र या सगळ्याच्या दरम्यान कर्नाटकातील काँग्रेस सरकारनं बॅलेट पेपरवरच निवडणूक घेण्याचा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. कर्नाटकच्या कॅबिनेटने एक निर्णय घेतला, त्यात ते राज्यातील आगामी पंचायत आणि शहरी स्थानिक निवडणुका ईव्हीएम ऐवजी म्हणजे मतदान यंत्रांच्या ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्याची निवडणूक आयोगाकडे आता शिफारस करणार आहे. कर्नाटकचे कायदा आणि संसदीय मंत्री एच के पाटील यांनी मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यानंतर ही घोषणा अगदी जाहीरपणे केली. त्यांनी म्हटलं, असं हे यासाठी केलं गेलेलं आहे कारण लोकांमध्ये ईव्हीएम बद्दलचा विश्वास आणि विश्वसनीयता कमी होते. बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याचा सरकार निर्णय सरकारने विचारपूर्वक घेतलेला आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलं. स्थानिक निवडणुका या आतापर्यंत विधानसभा निवडणुकीसाठी तयार केलेल्या मतदार यादीवर अवलंबून होत्या. मागच्या काही महिन्यामध्ये कर्नाटक आणि संपूर्ण देशामध्ये मतदार यादीत नाव जोडणं आणि हटवणं यामुळं मतचोरीची व्यापक चिंता आहे. आता आम्ही राज्य निवडणूक आयोगाला मतदार यादीत संशोधन करण्याची शिफारस करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कर्नाटकात मतदार मतदानापासून वंचित राहू नयेत यासाठी हा निर्णय घेतला आहे असं देखील पाटील यांनी म्हटलेलं आहे.
म्हणजे बघा, काही दिवसापूर्वी राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन मतचोरीचा मुद्दा मांडलेला होता, केवढी खळबळ उडाली होती. या मुद्द्यावरून विरोधी पक्षांनी रान उठवलेलं आहे. यामुळं आगामी बिहार विधानसभा निवडणुकीच्या विश्वासार्हतेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. कर्नाटकातील सरकारला निष्पक्ष मतदान आणि मतदार यांची चिंता आहे. या सरकारकडे निवडणूक या सरकार निवडणूक आयोगानं बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची शिफारस आता केली. ही काही विरोधी पक्षानं केलेली मागणी नाही मित्रांनो, संपूर्ण राज्यातील जनतेचं प्रतिनिधित्व सरकार करीत असतं. पण तरीही सध्याचा निवडणूक आयोग जनतेच्या मताचा आदर करील का हो? याआधी तर सर्वोच्च न्यायालयाने काँग्रेसची अशी एक याचिका केलेली होती, ती फेटाळून लावलेली आहे. आता या कर्नाटक सरकारनंच ही शिफारस केल्यानंतर निवडणूक आयोग काय भूमिका घेईल, अर्थातच सगळ्याच्या नजरा यांच्याकडे लागलेल्या आहेत. भारतातल्या बहुसंख्य नागरिकांची जी मागणी आहे ती या कर्नाटक सरकारने केली आहे. पण आता काय होतंय पाहूया. लोकशाहीच्या देशामध्ये लोकशाहीचा कसा पुरस्कार होतो की आणखी काय, पाहत राहू. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.